लोकांचे मुंडके पिरगळून उभा केलेला संसार कधीच जास्त दिवस टिकत नसतो. तसंच लोकांचे पक्ष फोडून स्वतःचा पक्ष वाढवणं हेही कधीच जास्त काळ टिकत नाही. म्हणून मला तुम्हाला एक सांगणं आहे की महाराष्ट्रात भाजपच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. जसं माणूस ज्यावेळेस त्याचा शेवट येतो त्यावेळेस तो बावचळल्यावानी करतो, त्याला काय म्हणतात, विनाशकाले विपरीत बुद्धी. त्याच पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रातल्या भाजपमध्ये चालू आहे. त्यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की ते किती कोणी काही म्हणू आपकी बार आणि चारशे पार, हे शक्य नाही आहे. कारण शायनिंग इंडिया फेल गेलं, मेक इन इंडिया फेल गेलं, पण त्यावेळेस इंडियाचा प्रॉब्लेम नाही झाला, पण इंडिया आघाडीचा प्रॉब्लेम यांना आता वाटायला लागलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप सरकार हे सपशेल पडणार आहे. कारण कोणतंही शेतकऱ्याचं काम आजपर्यंत मार्गी लावण्यात यश आलेलं नाही, कारण त्यांनी ते कामं केलेच नाही. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सगळ्यात प्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी कोणत्याही राजकीय पक्षाचं देणं घेणं नसलेला माणूस आहे. महाराष्ट्रात मी फक्त शेतकरी हाच माझा पक्ष आहे. महाराष्ट्रात आता जी राजकीय परिस्थिती आहे, आतापर्यंत जेवढे सर्वे आले एकाही सर्वेत भाजपला बहुमत दाखवित नाही. मग तरीही असा कोणता सोशल मीडियावाला आहे का तो कोणत्या दुर्बिणीच्या बॉक्सात पाहून सर्वे करू राहिला आणि तो सांगू राहिला की महाराष्ट्रात भाजप सरकार येणार आहे, म्हणजे केंद्रात आपकी बार चारशे पार. असं कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाला तुम्ही विचारा, तो म्हणतो का यंदा भाजपला मतदान करायचं नाही. मग नेमकं हे सर्वेवाले त्यांचा सर्वे आणतेत कोणत्या भागालातून कळायला मार्गच नाही. तुम्ही कोणाला विचारा. आणि लोकांचा कामा कामं झालेच नाही लोकांचे, तर लोक मतदान तुम्हाला करणार कोणत्या हिशोबात? आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचे दहा कामं मला सांगा. भाजपवाल्यांनी आता जे या व्हिडिओला आहेत, भाजपवाले जे आहेत, मी भाजपच्या विरोधात नाही, मी शिवसेनेचा माणूस नाही, काँग्रेसचा नाही, तुतारी नाही, गटारी नाही, फिटारी नाही, कायच नाही. मी सर्वसामान्य माणूस आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला महाराष्ट्रात, देशात, जगात बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आम्ही आमचं मत मांडू शकतो, ध्यानात घ्या तुम्ही. तेव्हा मला एक सांगा, तुम्ही यांनी भाजपवाल्यांनी दहा कामं सांगावा की आम्ही हे दहा कामं केलेत. मी तुम्हाला त्यांचे शंभर कामं सांगतो की ते अपुरेच राहिलेत.
किती सांगू तुम्हाला. हा बा, एक रुपयाचा पीक विमा आलाच नाही, पाच रुपयाचं दुधाचं अनुदान आलंच नाही, अवकाळीचे पैसे आलेच नाही, मागच्या वर्षी अतिवृष्टीचे पैसे आलेच नाही. किती सांगावं तुम्हाला, शेतकऱ्याची सांगतो तुम्हाला मी. हम्म दोन हजार चौदाला भाजप सरकार सत्तेत बसलं, त्याच्या आधी काँग्रेस सरकार होतं. आता काँग्रेस बी काय लई चांगलं नाही म्हणून आपण भाजपला मतदान केलं असं वाटतं. म्हणजे ते नाही का, पहिल्या बायकोला पोरगं झालं नाही म्हणून दुसरी बायको केली, आता तिला नाही झालं, बरोबर आहे, ती तर नांदी नाहीच नाही, नांदायलाच तयार नाही ती. हं? ती नुसती पळती चांगले चांगले कपडे घालून. मग याच्यात प्रॉब्लेम आहे का काही? ही गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही. आता यांनी कामं मी तुम्हाला सांगितलं ना, एक रुपयाचा पीक विमा आलाच नाही. अहो शेतकरी वैतागून गेला तो एक रुपयाचा पीक विमा भरायच्या वेळेस केवायसी कर, झेरॉक्स काढ, आधार कार्डची काढ, पॅन कार्डची काढ, केवायसी कर, नाही नाव आलं पंचायत समितीत जाय, तहसील कार्यालयात जाय. एक रुपयाच्या पीक विम्याला शेतकऱ्यांनी तीनशे तीनशे रुपये खर्च केले. ज्याच्याकडे केवायसी केली त्यांना शंभर शंभर रुपये घेतले, फोटो काढायला पन्नास पन्नास रुपये, म्हणजे खर्च झालाच ना शेतकऱ्याचा. भेटलं का काही त्याला? एक रुपयाचा पीक विमा. आणि नियम असा सांगतो की सलग दोन महिने, सलग एकवीस दिवस, म्हणजे सलग दोनच महिने धरा तुम्ही, एकवीस दिवस कमी झाले समजा, सलग दोन महिने जर पाऊस आला नाही तर दुष्काळ जाहीर होतो. झाला का दुष्काळ जाहीर? आता त्या सांगोला, सोलापूरमधल्या त्या सांगोलामध्ये दुष्काळ जाहीर झाला, पण त्यांना रुपया भेटला नाही अजून. ध्यानात येतं ना तुमच्या? म्हणजे फक्त बोलायचा भात आणि बोलायचीच कडी, फक्त बोलायचं आणि मोकळं व्हायचं. त्यांचा तो डायलॉगच झाला नाही का? आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नाही म्हणले का मराठा आरक्षणाच्या टायमाला आपलं काय, आपण फक्त बोलून मोकळं व्हायचं का हो? आपण बोलून मोकळं व्हायचं. ही काय पद्धत आहे? हां, आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना वैतागून भाजपला मतदान केलं, बरोबर आहे की नाही? का तर काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक भ्रष्ट आहेत असं तुम्ही आमच्या मनावर बिंबवलं, पण आता तेच भ्रष्ट असणारे लोक तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आता ते भ्रष्ट नाही राहिलेत का? आता ते वॉशिंग मशीन क्लिअर झाले का? निम्मी राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे, हं? तीस टक्के काँग्रेस तुमच्यात आलेली आहे, बरोबर आहे का चूक आहे?
सांगा तुम्ही मला. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा एवढा मोठा लढा उप उडाव उठावला, उभा केला, त्या लढ्याला गालबोट लावायचं काम तुम्हीच केलं, बरोबर आहे की नाही? तो माणूस बसला होता ना उपोषणाला, तुम्हाला काही देणं घेणं होतं का? तुम्हाला तिथं जाऊन लाठीचार्ज ठीक आहे, धक्काबुक्की ठीक आहे, गोळीबार गोळीबार करायची गरज होती का? तुम्ही तिथं जाऊन त्यांच्यावर गोळीबार करता, माता माऊलींचे डोके फोडिता आणि केसेस मागं घेऊ म्हणता, पण तुम्ही आजपर्यंत एकही केस मागं घेतली नाही त्याच्यातली. हे सुद्धा तुमचं काम झालं का बरोबर? नाही झालं. कोणताही विषय आजपर्यंत त्यांनी शेवटपर्यंत नाही नेला. बर, आता मला सांगा तुम्ही, समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करायचं होतं, किती दिवस झाले या गोष्टीला? त्याच्या आधी इंदू मिलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करायचं होतं, झालं का ते पण? दोन्ही स्मारकांची एक ईट सुद्धा लावली नाही अजून. लावली का कुठं? काहीच नाही. बरोबर आहे की नाही? अहो, विदेशी काँग्रेस विदेशी असं तुम्ही म्हणायचे, बरोबर आहे ना? म्हणून आम्ही स्वदेशी माणूस आणला, तो चांगले कपडे घालून विदेशी जाऊ राहिला. शेतकऱ्यांचं तारणहार कोण? कुणीच नाही. ना काँग्रेस, ना भाजप, ना राष्ट्रवादी, ना शिवसेना, ना कुणीच नाही. मला राजकारणात एक माणूस जास्त आवडतो, बच्चू भाऊ कडू. का? तर तो माणूस शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलतो म्हणून. मी काय प्रहारचा कार्यकर्ता नाही. आमच्या गाव आमच्या भागात तर प्रहार पक्षच नाही जवळपास. म्हणजे तुम्ही विचार करा, मला सांगायचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही केलं काही चांगलं काम तर तुम्हाला दोन लोक तुमच्या जवळ येणार आहेत. तुम्ही काहीच केलं नाही त्याच्यामुळे तुम्हाला मतदान होईन याची आम्हाला गॅरंटी वाटत नाही. मी स्वतः आता तुम्हाला मतदान नाही करणार. मी तुम्हाला सांगतो, मी भाजपला मतदान करणार नाही. आणि तुमच्या भागात जर भाजपच्या माणसांनी कामं केली असली तर शंभर टक्के मतदान करा, पण आमच्या भागात नाही झाली. आम्हाला पीक विमा भेटला नाही. आणि दोन हजार चौदाला भाजप सरकार बसलं, काँग्रेस आम्ही उडवून लावलं आणि भाजप सरकार सत्तेत बसवलं. दोन हजार चौदाला सर्वसामान्यांच्या आयुष्याशी निगडीत गॅस कितीला होता? चारशे साडेचारशे रुपयाला. आज गॅस कितीला आहे? अकराशे साडे अकराशे रुपयाला, शंभर रुपये कमी करून परत.
हजार रुपयाला. म्हणजे तुम्ही शंभर रुपये कमी केलेले सांगता, पण त्याच्यात सहाशे रुपये वाढलेत हे तुम्ही सांगत नाही. बरोबर आहे का नाही? दोन रुपये किलोचे फुकटचे गहू तांदूळ तुम्ही देता लोकांना, आनंदाची गोष्ट आहे. कोणाच्याही मुखी दोन घास भेटलेच पाहिजे कोणाला पण. पण तुम्ही तेच गहू तांदूळ शेतकऱ्याकडे असताना मग जर फुकट देता, मग शेतकऱ्याच्या गहू तांदूळ घेईन कोण? ही वस्तुस्थिती तुमच्या ध्यानात येत नाही का? मग शेतकरी मारणे एवढंच आहे का धोरण? आतापर्यंत जेवढ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्तेच्या काळात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही, त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या भाजप सरकारच्या काळात झाल्या असत्या. तुम्ही त्याची माहिती काढून पहा, कुणाच्या काळात किती आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या. एकाही शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. अडीचच वर्ष उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री राहिले, त्यांनी पहिल्या धडाक्यात कर्जमाफी केली. जर कोरोनाचे दोन वर्ष आले नसते तर त्या माणसा इतकं काम कुणीच केलं नसतं, कारण त्या माणसाच्या खांद्याला खांदा लावून बच्चूभाऊ कडू होते आणि बच्चूभाऊ कडू हा शेतकऱ्याचा कैवारी, ध्यानात घ्या तुम्ही. मग जर त्यांच्या काळात कर्जमाफी होऊ शकते तर यांच्या काळात का होऊ शकत नाही? यांच्या काळात काय झालं? तर यांच्या काळात फक्त पक्ष फोडणे, चांगला संसार चालू होता त्या शिवसेनेचा, त्यांच्या त्यांच्यात फोडा. चुलती पुतणी अजित पवार अन शरद पवार एकत्र नांदत होते, फोडली म्हणजे चुलत्या पुतण्यात भांडणं लावले, गुरु शिष्यात भांडणं लावले. फक्त एवढंच काम. शेतकरी हिताचे निर्णय दाखवा. एक काम केलं तुम्ही फक्त, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करायचं, पॅन कार्ड मोबाईल नंबरला लिंक करायचं, मोबाईल नंबर बँकेला लिंक करायचा, म्हणजे फक्त लिंका लिंकीच करायची, बाकी काहीच नाही करायचं. ध्यानात घ्या ना तुम्ही, काय काय भेटलं काय शेतकऱ्यांना? दोन हजार चौदाला रासायनिक खताचे भाव काय होते? डीएपीची गोणी सहाशे तीस रुपयाला भेटत होती, तीच डीएपीची गोणी आज सतराशे तीस रुपयाला भेटायला लागली. बरोबर आहे का? रासायनिक खताचे भाव डबलने टिबल वाढवले.
दोन हजार चौदाला शेतकऱ्याचा गहू अडीच तीन हजारांनी जात होता. तुम्हाला खोटं वाटत असलं गुगलला तुम्ही सर्च करा, अडीच तीन हजारांनी गहू जात होता. आज गहू त्याच भावाने जातो, ध्यानात घ्या तुम्ही. आणि शेतकऱ्याला ज्या वेळेस गहू पेरायचा राहतो त्यावेळेस तो कृषी सेवा केंद्रात जेव्हा जातो तिथून जो बियाणं आणतो त्या बियाणाचा भाव काय किती? तीस किलोची बॅग तीन आणि साडेतीन हजार रुपयाला बसती. मग काय? आणि शेतकऱ्याचा गहू अडीच हजारांना, बावीसशे रुपयांना. अरे लाजा वाटत नाही का तुम्हाला? किती दिवस शेतकऱ्याचे मुंडके पिरगळून जगणार आहे तुम्ही? किती दिवस, किती पिढ्या खाणार आहे तुमच्या बसून? पण सगळ्या पिढ्या सडक्या होणार इथून पुढं. आता ध्यानात घ्या तुम्ही. मला काय राजकारण हा आपला पिंड नाही, राजकारणाचं मला देणं घेणंच नाही, पण जो शेतकऱ्याच्या विरोधात मी त्याच्या विरोधात, बरोबर आहे का? हम्म दोन हजार चौदाला दुधाचे भाव काय होते? सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपयापर्यंत दुधाचा भाव होता. आज दुधाचे भाव किती हो? आज भाव आहे पंचवीस रुपये. दहा वर्षानंतर पाच रुपये भाव वाढले दुधाचे, बरोबर आहे का? मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे होते का? त्या टायमाला दुधाचा भाव चालू होता पस्तीस रुपये लिटर. आता काय भानगड? तर मित्रांनो, याच्या मागचं लॉजिक असं आहे का ज्या दुधाच्या डेऱ्या आहेत, कंपन्या आहेत, प्लॅन्ट आहेत मोठमोठे, हे सगळे राजकीय लोकांचे आहेत, सगळ्या पक्षांच्या. त्या आतमध्ये त्यांची मिली भगत राहते, नुरा कुस्ती म्हणते त्याला. त्यांचे प्लॅन असे राहते, प्लॅन्ट प्लॅन्टवाल्याचे प्लॅन असे राहतात. हा बा, दुधाचे भाव कमी करायचे, दुधाचा भाव पाडायचा, शेतकऱ्याचं दूध कवडीमोल भावानं घ्यायचं, त्याची दूध पावडर तयार करायची, दुधाचे भाव वाढवून द्यायचे, दुधाची पावडर जादा भावात विकून टाकायची. असे धंदे हे हरामखोर करतात. याच्यातून जीव कोणाचा जातो? शेतकऱ्यांचा जातो. म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मी तर भाजपला मतदान करणार नाही, तुम्ही सुद्धा भाजपला मतदान करू नका असं माझं प्रामाणिक मत आहे. बाकी तुमची तुमची मर्जी. पण मी त्यांनी शेतकऱ्यासाठी काय केलं आणि काय नाही केलं हे तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही जर शेतकरी असले तर तुमचा निर्णय तुम्हीच घ्या, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला व्हिडिओ सोडून द्या. गावठी नाना कोण काय विचारच करू नका. पण मी तुमचं आहे, तुम्हाला सांगत राहणार. तुम्ही माझे, तुम्हाला ऐकावंच लागणार, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.